नमस्कार. सकाळपासून रात्रीपर्यंत बोलली जाणारी इंग्रजी शब्द आणि वाक्य पाहणार आहोत. बट why म्हणजेच पण का. बट why म्हणजे काय? पण का. हू नोज म्हणजे कोणाला माहीत. हू नोज कोणाला माहीत. नो नीड. नो नीड म्हणजे काय? गरज नाही. नो नीड गरज नाही. ॲट ऑल अजिबात. ॲट ऑल अजिबात. ऑलवेज. ऑलवेज म्हणजे काय? नेहमी. ऑलवेज नेहमी. कम डाऊन म्हणजे खाली ये. कम डाऊन म्हणजे काय? खाली ये. कम डाऊन खाली ये. टुडे म्हणजे काय? आज. टुमारो उद्या. यस्टरडे काल. टुडे आज, टुमारो म्हणजेच उद्या, यस्टरडे म्हणजे काल. ओके. लास्ट संडे म्हणजेच मागच्या रविवारी आणि नेक्स्ट संडेला काय म्हणायचं? पुढच्या रविवारी. टाइम्स अप म्हणजे काय? वेळ संपली. टाइम्स अप वेळ संपली. ऑलरेडी म्हणजेच काय? आत्ताच, आधीच, यापूर्वी. ऑलरेडी आत्ताच, आधीच, यापूर्वी मी हे केलं आहे म्हणजे काम केलं आहे. ऑलरेडी मी काम पूर्ण केलेलं आहे. Not you तू नाही. Not you म्हणजे काय? तू नाही. स्टॉप मुव्हिंग हलणं बंद कर. स्टॉप मुव्हिंग हलणं बंद कर. गॉट it. Got it म्हणजे काय? समजलं का? गॉट it समजलं का? लुक ॲट मी माझ्याकडे पहा. लुक ॲट मी म्हणजे काय? माझ्याकडे पहा. आफ्टर you तुमच्या नंतर. आफ्टर you म्हणजे काय? तुमच्या नंतर. माइंड your language म्हणजे काय? तोंड सांभाळून. माइंड your language म्हणजे तोंड सांभाळून. बिलीव्ह मी माझ्यावर विश्वास ठेव. बिलीव्ह मी म्हणजे काय? माझ्यावर विश्वास ठेव. पुढचं सेंटेन्स आहे गो टू हिम त्याच त्याच्याकडे जा. गो टू हिम म्हणजे काय? त्याच्याकडे जा. Don't move म्हणजे काय? हलू नकोस. Don't move हलू नकोस. Do it later हे नंतर कर. Do it later म्हणजे काय? हे नंतर करा किंवा कर. I forgot म्हणजे मी विसरलो. I forgot म्हणजे काय? मी विसरलो.